नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसच्या छोट्याशा तुकड्यापासून खूप छान असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी आपण थोडेसे लक्ष्मी कॉईन आणि थोडेसे मणी वापरणार आहोत आणि ब्लाऊज पीसच्या एवढ्याशा छोट्याशा तुकड्यापासून खूप छान असे मंगळसूत्र आज आपण तयार करायचं आहे. मैत्रिणींनो, मी आज खूप छान असे घरच्या घरी मंगळसूत्र तयार करायला शिकवणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे तुम्हाला खूप छान असे मंगळसूत्र पाहायला भेटेल. आपल्याकडे असे ब्लाऊज पीसचे तुकडे असतात किंवा चोळीच्या खानाचे सुद्धा तुकडे शिल्लक असतात, त्यापासून सुद्धा आपण खूप छान असे मंगळसूत्र तयार करू शकतो. मी आधी सुद्धा असे मंगळसूत्र तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चला तर आपण ब्लाऊज पीसच्या छोट्याशा तुकड्यापासून खूप छान असे मंगळसूत्र तयार करूया. व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. मैत्रिणींनो, आपण साहित्य पाहूया. हे पहा, हा ब्लाऊज पीसचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. आपल्याला यातला थोडासाच तुकडा लागणार आहे. त्यानंतर मी फेविकॉल घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे थोडेसे गोल्डन मण्यांची चेन घेतलेली आहे आणि खड्यांची चेन घेतलेली आहे, थोडे लक्ष्मी कॉईन घेतलेले आहेत. तुम्ही येथे मण्यांचा वापरसुद्धा करू शकता. लोकर घेतलेली आहे, लोकरीचे आपण 3 धागे घेतलेले आहेत आणि हा कलर घेतलेला आहे, फॅब्रिक कलर आहे हा, याचाच आपण वापर करायचा आहे. व एक छोटासा आपल्याला पुठ्ठ्याचा तुकडा लागणार आहे. याचा वापर करून आपण खूप छान असे हे मंगळसूत्र आज तयार करायचे आहे. हे पहा, आपण आपल्याला ज्या साईजचे मंगळसूत्र हवे आहे त्या साईजचा हा चौकोन कट करून घ्यायचा आहे व त्याच मापाचा आपण ब्लाऊज पीसचा तुकडा कट करायचा व तो तुकडा एक्स्ट्रा चारी साईडने जास्त कट करायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, हा असा आपण जास्त कट करून घेतलेला आहे. आता आपण याला कात्रीने चारी कोपऱ्यांवरती थोडे थोडे कट करायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण फेविकॉल चिटकवतो त्यावेळेस आपला हा तुकडा व्यवस्थित असा चिटकून जातो. चला तर आता आपण फेविकॉलच्या मदतीने हा तुकडा व्यवस्थित असा चिटकवून घेऊया. आपण याला चारी बाजूने फेविकॉल चिटकवून कापडावरती चिटकवायचा आहे व त्यानंतरनं पुन्हा एकदा वरच्या बाजूने फेविकॉल लावून कापड त्याला चिटकवून घ्यायचं आहे. म्हणजे आपले हे गळ्यातलं लवकर खराब होत नाही व त्याची फिनिशिंगही छान दिसते आणि कापड आपलं व्यवस्थित असे चिटकून बसते. यावरती आपण अजून एक पुठ्ठ्याचा तुकडा चिटकवून घेणार आहोत, जेणेकरून हे जे ब्लाऊज पीसचे आपले चौकोनी तुकडे आहेत ते निघणार नाहीत व त्याचे धागेसुद्धा निघणार नाही. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला असे मंगळसूत्र तयार करता येतात. आपण असे मंगळसूत्र विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे आपल्याला व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, हे असं आपण फेविकॉलच्या मदतीने हे चिटकवून घ्यायचं आहे. आता आपण हा पुट्टे आहे याला फेविकॉल बसवलेला आहे, तो त्याच्यावरती चिटकवून दिलेला आहे. म्हणजे आपण जो चौकोन तयार केलेला आहे तो व्यवस्थित असा तयार झालेला आहे आपला दोन्ही साईडने, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला होल देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये लक्ष्मी कॉईन खालच्या बाजूला बसवता येतील. तुम्ही येथे मनीसुद्धा बसवू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते बसवू शकता किंवा खड्यांची जी आपल्याकडे आता मी दाखवलेली लेस आहे तीसुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. बॉल चेनची किंवा खड्यांची ते सुद्धा वापरू शकता. मी येथे आता हे लक्ष्मी कॉईन तारेत ओवून घेतलेले आहेत आणि ते येथे बसवून घेत आहे. येथे आपण 5 ते 6 लक्ष्मी कॉईन बसवायचे आहेत. जसे आपले अंतर असेल तसे आपण लक्ष्मी कॉईन बसवायचे आहेत. मी जास्त जवळ बसवलेले नाही आहेत, लांब लांबच बसवून घेतलेले आहेत. दिसायलाही मग ते खूप छान असे दिसतात. हे पहा, हे असे आपण 5 लक्ष्मी कॉईन इथे बसवून घेतलेले आहेत. आता आपण वरच्या साईडला होल देऊन घ्यायचं आहे व त्यामध्ये जे तार आहे आपल्याकडे गोल्डन, ती तार आपण येथे ओवून घ्यायची आहे. या तारेमध्ये आपल्याला काळे जे लोकरीचे धागे आहेत ते बांधून घ्यायचे आहेत. गळ्याच्या आपण आपल्या मंगळसूत्राच्या मापाचे ते धागे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या मापानुसार लोकरचे धागे घेऊ शकता. हे पहा, हे आपण आता येथे त्याला बांधायचं आहे. त्यामध्ये आपण मणी ओवून घ्यायचे आहेत. मी येथे पांढरे मणी वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असतील तसे मणी वापरू शकता किंवा तुमच्याकडे मणी नसतील तर तुम्ही असंही धागे बसवू शकता. हे पहा, आपण येथे 4 मणी ओवून घ्यायचे आहेत. 2 एका साईडला आणि 2 एका साईडला असे आपल्याला करायचं आहे. आता आपण हे धागे जे गोल तार बसवलेले आहे त्या तारेमध्ये बांधून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी हे मंगळसूत्र तुम्हाला आज तयार करून दाखवत आहे. असे मंगळसूत्र आपल्याला विकत भेटतात. याच पद्धतीने आपण साडीच्या किनारीपासून सुद्धा खूप छान असे मंगळसूत्र तयार करू शकतो. मी चोळीच्या खणापासून मंगळसूत्र तयार केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा मैत्रिणींनो, हे एक्स्ट्राचे धागे आपण कट करून घ्यायचे आहेत व ते दोन दोन मणी दोन दोन साईडला आपण असे खाली ओढून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या मापाचे आपण हा धागा घेतलेला आहे मंगळसूत्राच्या मापाचा. आता आपण यावरती फॅब्रिक पेंटिंगचा जो कलर आहे आपल्याकडे त्या कलरने तुम्हाला आवडेल तो आकार तुम्ही येथे काढू शकता. मी माझ्या आवडीनुसार येथे आकार काढून घेत आहे व त्याला आपण पेंटिंग करून घ्यायचं आहे. मी येथे पिवळा आणि काळा रंग वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे ही डिझाईन तयार करू शकता. आपण देवीचा मुखवटासुद्धा छोट्या पद्धतीचा येथे तयार करू शकतो व तो रंगू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे डिझाईन तयार करायची आहे. मी माझ्या आवडीनुसार इथे ही डिझाईन तयार करत आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी अशी वेगवेगळ्या डिझाईनची मंगळसूत्र तयार करता येतात. आपण जसे सण असतील तसे त्या त्या डिझाईनचे मंगळसूत्र तयार करू शकतो व वापरू शकतो. आपण सणाच्या वेळेस नवीन मंगळसूत्र विकत आणत असतो तर विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे पहा, हा असा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे. आता आपण याला काळ्या कलरने बरोबर मधोमध असा एक गोल देऊन घ्यायचा आहे. हा कलर थोडासा सुकला आहे. आता आपण इथे काळ्या कलरने छोटा गोल देऊन घेत आहोत.
हे पहा, असा गोल आपण इथे देऊन घेतलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने मी येथे हे मंगळसूत्र तुम्हाला तयार करून दाखवत आहे. आता आपल्याकडे ही जी खड्यांची चेन आहे ती आपण याच्या गोलवेड्यावरती फेविकॉलच्या मदतीने बसून घ्यायची आहे. आपण फेविकॉल येथे जास्त वापरायचा, हा फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, सुकल्यानंतर तो अजिबात दिसत नाही. फेविकॉल आपण जास्त वापरल्यामुळे आपण जे चेन किंवा मणी, खडे, कुंदन जे काही बसवतो ते व्यवस्थित असे बसून जातात, आपले लवकर निघत नाहीत. हे पहा, हे असे आपण बसून घ्यायचं आहे. आता खालच्या साईडला सुद्धा आपण एक खड्याची चेनच बसून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.